नमस्कार मित्रांनो, DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज एक भव्य असं ओपन बैलगाडी शर्यत मैदान, जुनं आणि पारंपरिक महाराष्ट्र केसरी कदमवाडीकरांचं मैदान हे मित्रांनो पार पडत आहे. आणि या मैदानामध्ये कोणकोणते नंदी पाहण्यासाठी आले आहेत आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर मित्रांनो नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. केदार डेरे.
कुठून आलाय?
करमाळा.
करमाळावरून आलाय. किती वाजता निघाला होता?
2 वाजता.
कोणता बैल घेऊन आलाय आज?
राणा.
मित्रांनो, करमाळकरांचा राणा देखील या महाराष्ट्र केसरी मैदानात दाखल झाला आहे, बघू शकताय. कसं नियोजन आहे आज, कोणाबरोबर पळणार आहे?
कराडवाल्याचं.
कराडवर पळणार आहे. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. भाऊ
किती वाजता निघाला होता काय?
3 वाजता.
3 वाजता आला. गावाकडून आला का डायरेक्ट, का पुण्यात होता बैल?
हा, पुण्यात.
पुण्यात होता. मित्रांनो बघू शकताय, अर्जुन पण या महाराष्ट्र केसरी कदमवाडी मैदानामध्ये दाखल झाला आहे. आराम करतोय मित्रांनो. रात्री 3 वाजता बैल निघाला होता मैदानासाठी. अर्जुनचं नियोजन कसं आहे, कोणाबरोबर पळणार आहे?
घरची गाडी पाहणार आहे.
कंदूरचा राजा आणि अर्जुन घरचीच गाडी पळणार. कुठल्या गटात काय?
एक आहे सातव्यात, एक पाचव्यात, एक पहिल्यात, एक काय ठरलं नाही.
होय, चालेल. ड्रायव्हर कोण असणार आहे गाडीवरचा?
आमच्या घरचा ड्रायव्हर आप्पा ड्रायव्हर.
आपला ड्रायव्हरच असणार आहे. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद.
मित्रांनो, अर्जुन पण आलाय, बघू शकताय. आणि घरचाच साज म्हणजे कंदूरकरांचा राजा आणि अर्जुन हीच घोडी तुम्हाला आज या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये पळताना दिसेल. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. आणि प्रवीण रुपनवर, डोंबाळवाडी.
डोंबळवाडीवरून आलाय का?
हां.
कोणता बैल घेऊन आलाय?
विठ्ठल आणला.
डोंबळवाडीकरांचा विठ्ठल देखील मित्रांनो या कदमवाडी महाराष्ट्र केसरी मैदानात दाखल झाला आहे. कसं नियोजन आहे आज, कोणाबरोबर पळणार आहे?
याला काय माहीत नाही राव, ते शेटने केलं.
शेटने केलं आहे का?
हां.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
हां, धन्यवाद.
मित्रांनो, कदमवाडीकरांच्या जुन्या आणि पारंपरिक महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये घरचा साथ दाखल झाला आहे. छोटा लखन आणि मोठा लखन बघू शकताय मित्रांनो. डबल हिंद केसरी छोटा लखन या ठिकाणी दाखल झाला आहे आणि मोठा लखन पण या ठिकाणी दाखल झाला आहे, बघू शकताय. नमस्कार, किती वाजता निघाला होता?
नमस्कार. आम्ही 5 वाजता.
5 वाजता निघाला होता. डायरेक्ट गावाकडूनच आला आहे.
नाही नाही, इथं मुक्कामाला होता 8 दिवस.
मग आज छोटा लखन मोठा लखन दोघं पण पळणार आहेत का?
हो, दोन्ही.
कसं आज नियोजन लखनचं?
आज ते घरची गाडी पळणार आहे, होम्या आणि त्याच.
हां, लखनभर कोण आहे?
लखन बरं इथलाच बैल घातला.
इकडं भागातलाच बैल आहे. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. मित्रांनो, भोरकरांचा बंटी देखील या महाराष्ट्र केसरी कदमवाडी मैदानामध्ये दाखल झाला आहे, बघू शकताय. कोणाबरोबर पळणार आहे आज?
मुंबईचा आहे का? मुंबईच्या लोवर पळताना दिसेल त्याला, बघू शकताय. आपण दाखल झाला या महाराष्ट्र केसरी मैदानात. मित्रांनो, बऱ्याच जणांना आतुरता लागलेली होती किंवा बरेच जण कमेंट वगैरे पण करत होते की आज सर्वांचा आवडता अक्रम हिंद केसरी बकासूर हा कोणासोबत पळणार आहे. तर मित्रांनो, मैदानामध्ये आल्यानंतर मिळालेल्या अपडेटनुसार तरी आजच्या या कदमवाडीकरांच्या जुन्या पारंपरिक महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांना आपला अक्रम हिंद केसरी बकासूर आणि शिरसोरीकरांची रायफल हीच एक टॉपची जोडी मित्रांनो आज पळताना दिसणार आहे. रायफल आणि बकासूर, त्यांना देखील या मैदानासाठी शुभेच्छा.